Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे रविवार आणि सगळी कामं घरातली आवरलेली आहेत. आता आम्ही निघालो आहे बाहेर, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप न करता. चला आमच्यावर तुम्ही कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही कुठं निघालो आहेत काय. आज रविवार असल्यामुळे जरा बाहेर निघालो आहेत. चला आवरतोय, तयार झालो बघा,
झोप तू आता एक तासाभरात.
निघालो आता.
मावशी आल्या जेवायला दे. हा हा येतो लवकर.
चला निघालोत बघा. स्कार्फ बांधलाय, उन्हात छान वाटतं. चला निघालोय आता. किती ठिकाणी स्पीड ब्रेकर केलेत बाई, दना दना उडायला लागले बघा. इथे ना आमच्या इथं शिवसृष्टीची हे सगळी भिंत बांधणं चालू आहे बघा. शिवसृष्टी आमच्या इथे, म्हणजे गर्दी बघा किती इथे. म्हणजे शिवाजी महाराजांचं सगळं पूर्वकालीनचं सगळं शिवसृष्टीमध्ये सगळं आहे बघा, म्हणजे शिवाजी महाराजांबद्दल. बघा आम्ही आलो रविवारात. पडदे बघते. आमच्या घरात ना खिडकीचा पडदा आहे ना, तो वेगळा आहे, तो घ्यायचा आहे, सेम घ्यायचा आहे आता. आता इथं थांबलोत आम्ही. आता आता होती हो, नंतर गर्दी होती. आता काय बघा व्हायला लागली ना गर्दी.
मेन मार्केट इकडेच आहे. हे तुमच्या बायका सगळे कपडे लत्ते हे ते कानातले गळ्यातले, इकडं कोण घुसतंय?
हा हम्म हे हे बाबा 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 बाबा. चला आता आम्ही निघालेत बघा. सग जे पाहिजे होतं ते घेतलं आणि आता निघालो घरी. बघा ह्यांनी पण बांधलेलं आहे तोंडाला. काय काय गर्दी गर्दी सगळीकडे. संक्रांत आलेली आहे. तीन दिवसावर तीन दिवसावर संक्रांत आहे. आज आहे अकरा तारीख ना, त्याच्यामुळे गर्दी आहे. हे पहा, रविवारी कुठे तर जायचं म्हणून मग हे म्हणले चला आपण आज रविवारात जाऊ. इकडे बेड आमच्या बेडरूममधलं ना खिडकीचे पडदा आहे, तो वेगळे आहेत पडदा. तर म्हणे आपण इकडच्या दरवा गॅलरीच्या पडद्यासारखाच पडदा तिकडे घेऊया सेम, म्हणून ह्यानी हे म्हणले चल रविवारात जाऊ. मी म्हणत असते नेहमी कशाला उगी जायचं, पैसे खर्च करायचे, कुठे गेलं तर पैसा खर्च होतो. आता बघा संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. मी जरा विरांशकडे मगाशी जाऊन आले.
म्हणजे कसं असतं, माणसाला काम असलं तरी कंटाळा येतो कामाचा आणि नसलं तरी कंटाळा. त्याच्यामुळे जरा करमत नव्हतं, म्हणलं चला विरांशकडे जाऊन येऊ. तर विरांशकडे जाऊन त्याला भेटून आले आणि पुन्हा आता संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी करायची, स्वयंपाक करायचा आहे. बघूया आता काय करायचं काय नाही ते. चला तर बघते आता मी किचनमध्ये काय स्वयंपाक आता. आमच्याकडे बातम्या चालू आहेत, बघते आता काय ह्यांच्या आवडीचं भाजी करते, कारण का दुपारी केली होती कोबीची भाजी, यांना आवडली नाही आहे. तर बघूया आता संध्याकाळी ह्यांच्या आवडीची भाजी करते. त्यावेळी इथे मी बनवत आहे बटाट्याची रस्सा भाजी, रस भाजी. आणि बघा गाजर आहेत ना, हे तीन गाजर घेतलेले आहेत. हे जे काय पदार्थ करणार आहे तुम्ही कंटिन्यू बघा व्हिडिओ, स्किप न करता. बघा गाजरची साल काढून घेतली, गाजर धुवून घेतलेले आहेत. पहिला बटाट्याची भाजी करून घेते आणि मग ते गाजर. चला बटाटे मी साल काढून चिरून घेतलेत आता. हे बघा कुकरमध्येच करायचे. आता कांदा टमाट्याची ग्रेव्ही करून घेते जरा रस्सा भाजीमध्ये. कुकर होत आहे एकीकडे, कांदा टमॅटो खोबरं सगळ्याची लसूण आलं हे सगळ्याचे ना ग्रेव्ही बनवणार. आज बघा मित्रमैत्रिणींनो बिग बॉस आहे, मराठी बिग बॉस. कोण कोण बघतं ते नक्की सांगा. आपले काही काही जण यूट्यूब क्रिएटर्स गेलेले आहेत. बघूया बिग बॉस आठ वाजता आहे आज. दूध तापायला पण ठेवलं आहे. चला कांदा टमॅटो, कांद्याचं बघा कसं काळं लागतंय, दाखवू का कांदा काळा आहे बघा, सगळं धुवून घ्यावं लागतं.
भात बघा मऊसूत व्हावा म्हणून भरपूर शिट्ट्या द्यायच्या कुकरला. इंद्रायणी तांदूळ मऊसूत भात आवडतो. हे बघा कांदा, टमॅटो, खोबरं, आता लसूण पण घेते, आलं ब मिक्सरमधनं बारीक करताना आलं टाकते, कोथिंबीर कोथिंबीर पण घालायची आहे. हे बघा इकडे मी चांगला कांदा, टमॅटो, लसूण, खोबरं हे चांगले परतून घेतलेले आहे. इकडे बघा मी दूध उकळायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये वेलची साखर घातलेली आहे, आता वेलदोडे घालणार आहे, वेलची पूड आणि थोडंसं ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तर आता हे गाजर मी साल काढून घेतले, याचे काप करते बारीक बारीक आणि ते मिक्सरमधनं काढते. साईड बाय साईड इकडे भाजीचा पण मसाला तयार करायचा आहे. हे बघा हे गाजर असे काप करून घेतले, मिक्सरमधनं करते, बारीक करून घेणार आहे. मिक्सरमधनं बारीक करून घेणार. हे बघा असं मी मिक्सरमधनं ना छान त्याची पेस्टच करून घेतलेली आहे. थोडं दूध घातलं याच्यामध्ये आणि छान अशी पेस्ट केलेली आहे. आणि आता बघा भाजीसाठी हा मसाला काढून घेते. चला इकडं भाजीचा मसाला मिक्सरमधनं काढून झालेला आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि आलं घातलेलं आहे, कोथिंबीरमुळे असा रंग आलेला आहे. चला इकडे टाकते आता मी कुकरमध्ये बनवते भाजी. एका शिट्टीत पण दिशी होऊन जाते. हे पहा इकडे कढई ठेवलेली आहे आणि हे बघा जरा दूध उकळू म्हणजे उकळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वेलची पावडर, पिस्ता टाकलेला आहे. आणि आता हे तूप, कढईमध्ये दोन चमचे तूप टाकणार आहे. हे पहा कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे गाजराचा किस, गाजर गाजराचं बारीक केलेलं गाजर. हे बघा ह्याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे, थोडासा रवा टाकलेला आहे.
आणि ह्याच्यामध्ये मी एवढी साखर टाकलेली आहे. आता चांगलं घट्ट होऊ देणार आहे ह्याला. हे बघा इकडे वेलची पण टाकलेली, वेल वेलदोडे पावडर.
काय करते?
थांबा त्यांना वाढते जेवायला झालंच आहे.
मग कसं तिथं काय काढते? काही करते उद्योग.
हे बघा इकडे मस्त बटाट्याची रसरशीत भाजी झाली,
दुपारी काढलेला आहे तू.
झणझणीत. झणझणीतपेक्षा मस्त तर काय म्हणतात त्याला तरी आलेली आहे. हे बघा असं गोळा तयार झालेला आहे. थोडा गार होऊ देते. गार होऊन जा ग गार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते मी कुठला आयटम केलेला आहे. ह्याच्यावरून तुम्ही ओळख ओळखलं असेल तर नक्की सांगा. चला एवढं हे गार होऊ देते जरा. हे बघा रसमलाई बनवली आहे. बघू आता ह्यांना देऊन खाऊन बघा कसं लागतं, गोड आहे का सांगा.
काय आहे?
तुमचं बालपण मजेत गेलं असेल हं? आमचं नाही.
गोड आहे का बघा,
उन्हाळ्यात मरणाचा उकाडा असायचा, हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीनं गारठायचो.
कसं झालंय, गोड आहे का? हे बघा असे मी गोळे केलेत आणि याच्यामध्ये टाकतीये. तर या सगळेजण गाजराची रसमलाई खायला, गाजराची रसमलाई एक उकळी येऊ देते फक्त. झालं. मी पहिले पहिल्यांदाच बनवली, आता बघूया. मैत्रिणींनो कसं वाटली ही रेसिपी आजची गाजराची रसमलाई. तुम्ही थंड करून सुद्धा खाऊ शकता. मी जास्त उकळणार नाही आहे, एकच उकळी येऊ देणार आहे. ऑलरेडी हे सगळं शिजलेलं असतं. हे बघा अशा प्रकारे ही झाली आहे गाजराची रसमलाई तयार. चला या सगळेजण खायला. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.